नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PS commerce या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 12वी OCM board question paper with answer September 2021. जे सप्टेंबर 2021ची जी OCMची प्रश्नपत्रिका आहे ती आपण उत्तरासह या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 12वी OCM board question paper प्रश्न उत्तर पत्रिका. आजच्या व्हिडिओचा नंबर आहे pscommerce space 06045, standard 12 commerce, time 3 hours, marks 80. विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये कोणकोणत्या विषयांचे किती व्हिडिओ आहेत हे दिसत आहे. तुम्हाला कुठल्याही विषयाच्या व्हिडिओच्या Link हव्या असतील तर मला या स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा, मी तुम्हाला नक्की त्या विषयाच्या व्हिडिओच्या Link सेंड करू शकतो. आपण सर्व व्हिडिओ पहा, अभ्यास करा, जास्तीत जास्त मार्क मिळवा.
ज्यांनी माझा चॅनल अजूनपर्यंत SUBSCRIBE केलेला नाही, PS commerce या चॅनलला SUBSCRIBE करण्यासाठी लाईक बटनावर क्लिक करा. त्यानंतर रेड कलरमधील SUBSCRIBE शब्दावर क्लिक करा. त्याच्यासमोरील बेलच्या चित्रावर क्लिक करून ऑल या पर्यायावरती क्लिक करा. त्यामुळे आपल्याला माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची Notification आपल्या मोबाईलवर येण्यास सुरुवात होईल. चला तर मग आपल्या मुख्य व्हिडिओकडे.
विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत बोर्डाची प्रश्नपत्रिका September 2021. विषय आहे आपला वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन. ही प्रश्नपत्रिका आपण उत्तरांसह तुम्हाला मी या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. त्याचबरोबर या व्हिडिओची Link आपल्या मित्रांना, फ्रेंड्सला व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा. त्याचबरोबर जर SUBSCRIBE केलेलं नसेल तर चॅनल SUBSCRIBE करा, लाईक करून आपल्या मित्रांना या व्हिडिओची Link शेअर करा. तर आपण पाहूया आता बघा, प्रश्नपत्रिका आहे दिलेली, समोर सूचना सुद्धा तुम्हाला दिसत आहेत, तर सूचनाही व्यवस्थितपणे वाचा, म्हणजे परीक्षेला गेल्यानंतर काही अडचणी यायला नको. आता बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे. मी आता थोडक्यातच प्रश्न वाचणार आहे, संपूर्ण वाचणार नाहीये, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून तुमच्या वहीमध्ये सगळं लिहून घेऊ शकता. तर पहिला प्रश्न आहे अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 5 मार्क त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर कोणकोणत्या जागा आहेत रिकाम्या जागा पाहून घ्या. 5 जागा दिलेल्या आपल्याला आहेत. आता या 5 जागा झाल्या, त्यातले आपल्याला एक पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहायचं आहे आणि निवडलेल्या शब्दाखाली काय करायचे आहे, अंडरलाईन करायचे आहे. तर 5 वाक्य सर्वांना दिसली आहे. तर आता मी तुम्हाला याची उत्तरं लगेच दाखवतो. बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेची उत्तर आपण पाहतोय. प्रश्न क्रमांक अ बघा, पहिलं वाक्य वाचतोय मी नमुना म्हणून. ज्या प्रक्रियेत व्यावसायिक कामे करण्याचा करार दुसऱ्याला दिला जातो त्या प्रक्रियेस टिंबटिंब म्हणतात. तर उत्तर आहे बाह्य सेवा आणि त्याखाली तुम्ही काय करा, अंडरलाईन करा. तर अशा प्रकारे हे पाचही जागा तुम्हाला भरलेली उत्तरे दिसत आहेत आणि अंडरलाईन केलेली सुद्धा दिसत आहे. आता आपण पाहूया प्रश्न क्रमांक 1 मधील ब. बघा, ब प्रश्न आहे आपला, योग्य जोड्या जुळवा. 5 गुण दिलेले आहेत.
स्क्रीनवर तुम्हाला अ गटात 5 पॉईंट दिसत आहेत, ब गटात 10 पॉईंट आहेत. 5 गटांच्या अगोदर तुम्ही उत्तर लिहिताना अ गट पूर्ण लिहून घ्या आणि त्यासमोर मग ब गटातील योग्य पर्याय त्याच्या समोर लिहायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला उत्तर लिहायचं आहे. चला आपण ब चंही उत्तर आपण लगेच पाहूया. बघा, ब अ गट ब गट केलंय, अ गटातील 5 पॉईंट लिहिलेले आहेत आणि त्यासमोर ब गटातील योग्य पर्याय निवडून समोर उत्तर लिहिलेलं आहे. याच प्रकारे तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये लिहावयाचे आहे. चला आपण पुढचा प्रश्न पाहूया. क क पुढील प्रत्येक विधानासाठी एक शब्द, शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. 5 गुण, 5 वाक्य दिलेली आहेत आपल्याला. इथे फक्त शब्द, शब्दसमूह आणि संज्ञा लिहायची आहे. तर पाहूया आता 5 या वाक्यांची काय संज्ञा आहेत त्या. बघा, क चं पहिलं उत्तर होतं विपणी किंवा बाजार, 2 उद्योजक, 3 शीतगृह, 4 नोंदणी, 5 शासनाप्रती. बस एवढंच उत्तर तुम्हाला याच प्रकारे लिहायचे आहे. तुम्हाला 5 पैकी 5 मार्क मिळू शकतील. आपण जाऊया आता प्रश्न क्रमांक 1 ड. प्रश्न क्रमांक ड, पुढील शब्दसमूह गटात न बसणारा शब्द शोधून लिहा. 5 गुण. म्हणजे आपल्याला 4-5 शब्द दिलेले आहेत, त्यापैकी योग्य शब्द असा शोधायचा की तो गटामध्ये बसत नाही, असा शब्द म्हणजे तो ऑड वर्ड आहे असं आपण म्हणूया त्याला. पहिलं उदाहरण आपण पाहूया, एन्डोमेंट विमा, संपूर्ण जीवन विमा, परतफेड विमा, ब्लँकेट किंवा संपूर्ण विमा. या 4 विम्याच्या प्रकारामध्ये ब्लँकेट किंवा संपूर्ण विमा हा यामध्ये बसत नाही. का बरं बसत नाही? तर पहिले जे विमे आहे ते सर्व लाईफ इन्शुरन्स रिलेटेड आहे, म्हणजे जीवन विम्याशी रिलेटेड, आणि हा मात्र त्याच्याशी रिलेटेड नाहीये, म्हणून हा यामध्ये बसत नाही. चला आपण पाचही गटात न बसणारे शब्द पाहूया. बघा, ड उत्तर आहे पहिलं ब्लँकेट किंवा संपूर्ण विमा, 2 योग्य प्रमाणात नफा, 3 अशासकीय संस्था NGO non government organisation, 4 समन्वय, 5 व्यक्ती. तर अशा प्रकारे तुम्ही उत्तरं सुद्धा व्हिडिओ पॉज करून लिहून घेत चला. आता पाहूया प्रश्न क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, आता मी प्रश्न क्रमांक 2 तुम्हाला पूर्ण दाखविणार आहे. तुम्ही वहीमध्ये सर्व प्रश्न एकाच वेळेस लिहून घ्या आणि नंतर ह्या प्रश्न क्रमांक 2 ची उत्तरे तुम्हाला मी क्रमाक्रमाने दाखविणार आहे. तुम्हाला लिहायचे असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहू शकता. आता पहा प्रश्न क्रमांक 2, पुढील संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. कोणत्याही 4 आपल्याला लिहायच्या असतात, त्याला 8 मार्क आहेत, एका संकल्पनेसाठी 2 मार्क आहेत आणि एकूण आपल्याला दिलेल्या प्रश्नपत्रिकेतील संकल्पना आहे 6. तर 6 पैकी आपल्याला कोणत्याही 4 लिहायच्या आहेत. आता ह्या 6च्या 6 संकल्पनांची उत्तरे तुम्हाला मी क्रमाने याचप्रमाणे दाखवत आहे. तर तुम्ही सर्व आधी प्रश्न लिहून घ्या आणि आपण उत्तरे सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. बघा प्रश्न क्रमांक 2, पहिली संकल्पना होती आपल्याला ई व्यवसाय, ई बिझनेस. तर याची उत्तरं इथे तुम्हाला समोर मी दाखवत आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घ्या. क्रमाक्रमाने आपण पाहू. दुसरी संकल्पना आहे कर्मचारी व्यवस्थापन, अर्थ व्याख्या लिहा. तिसरी संकल्पना आहे बाह्य सेवा, चौथी संकल्पना आहे बँकिंग. पाचवी संकल्पना आहे लोक अदालत. सहावी संकल्पना आहे मानसिक क्रांती. सहावी संकल्पना आहे मानसिक क्रांती. आता पाहूया आपण प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3, पुढील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. कोणतेही 2 6 मार्क आहेत. तर आपल्याला एक घटना दिली जाते, परिस्थिती दिली जाते आणि त्यावर आपल्याला आधारित प्रश्न विचारले जातात. तर पहिली घटना पाहून घ्या, व्हिडिओ पॉज करून पाहिजे असं लिहून घ्या. पुढील व्यक्तींकडून व्यवस्थापनाची कोणती कार्ये सादर केली जातात ते लिहा. म्हणजे हा पॅराग्राफ तुम्ही वाचा आणि ही 3 व्यक्तींची नावं दिली, त्यामध्ये ते कोणती कार्य करतात ते आपल्याला लिहायचं आहे. तर चला मी तुम्हाला उत्तर दाखवतो. बघा प्रश्न क्रमांक 3, पहिली घटना किंवा परिस्थिती, त्यातली श्रीराम काय करतात बघा, त्यानंतर श्री श्याम आणि श्री शुभम. व्हिडिओ पॉज करून तुम्ही उत्तर लिहून घ्या. त्यातली आपण दुसरी घटना पाहूया. दुसरी घटना आहे रंगाचे उत्पादन करणाऱ्या, त्याखाली आपल्याला 3 प्रश्न सुद्धा विचारलेले आहेत, त्यांची आता आपण उत्तरे पाहूया. बघा स्क्रीनवर 2चे उत्तर दिलेले आहेत. अ पॉईंटचं उत्तर, उत्पादन करणाऱ्या संस्थेने पर्यावरणाची हानी म्हणजेच प्रदूषण समस्येकडे दुर्लक्ष केले आहे. ब चं उत्तर आहे, क चं उत्तर आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही उत्तर लिहून घेऊ शकता. आता पहा घटना क्रमांक 3, श्री वेद यांनी धनादेशाद्वारे पैसे दिले आणि त्याचवेळी श्री श्लोक यांनी निधी वर्गद्वारे फंड ट्रान्सफरद्वारे पैसे दिले. तर खालील अ ब क प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत. चला आपण आता उत्तरे पाहूया. घटना प्रश्न क्रमांक 3, घटना क्रमांक 3, अ ब आणि क ची उत्तरे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता. आता आपण पाहूया प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4, फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 12 मार्क आहेत. एक फरक विचारतो 4 मार्काला. 4 फरक लिहिणं आवश्यक आहे, पण ॲक्युरेट आन्सर असेल तर तुम्हाला 4 पैकी 4 मार्क मिळतील. म्हणून फरक स्पष्ट करामध्ये 4 फरक लिहिण्यापेक्षा तुम्ही 6 फरक लिहा. एखादा 2 फरक चुकले तर तुमचे मार्क कमी व्हायला नको, म्हणून 5-6 फरक लिहा. बघा 4 फरक विचारलेले, 3 लिहिणं आवश्यक आहे. चला आपण यांची फरक स्पष्ट करायची उत्तरे सुद्धा लगेच पाहूया. मी तुम्हाला आता चारही फरकांची उत्तरे एकाच वेळेस दाखवणार आहे. तुम्ही अगोदर हा प्रश्न लिहून घ्या आणि आता उत्तरे लिहूया आपण. बघा प्रश्न क्रमांक 4, फरक होता पहिला आपला नियोजन आणि नियंत्रण, तर फरक पॉईंट मध्यभागी लिहायचा आहे, दोन्ही बाजूला डिफरन्स लिहायचा आहे. दुसरं उद्दिष्ट आहे फरकाचा पॉईंट, तिसरा आहे कार्यक्षेत्र, चौथा आहे क्रम, पाचवा आहे साधने, सहावा पॉईंट आहे डिफरन्स पॉईंट व्यवस्थापनाची पातळी. आता आपण दुसरा फरक पाहूया. दुसरा फरक होता जीवन विमा किंवा आयुर्विमा आणि अग्निविमा यातील फरक. त्यातला पहिला पॉईंट आहे अर्थ, दोन्ही बाजूला फरक लिहा. 2 कोण घेऊ शकतो हा एक मुद्दा आहे, फरक लिहा. तिसरा पॉईंट आहे विमित वस्तू. चौथा मुद्दा आहे कालावधी. पाचवा पॉईंट आहे नुकसान भरपाईचे तत्व. सहावा पॉईंट आहे विमा हित. तिसरा फरक आपल्याला लिहायला विचारलेला होता राज्य आयोग आणि राष्ट्रीय आयोग यातील फरक. पहिला पॉईंट आहे अर्थ, दुसरा पॉईंट आहे अध्यक्ष, तिसरा पॉईंट आहे सदस्य कार्यकाल. चौथा पॉईंट भौगोलिक कार्यसीमा. पाचवा आर्थिक कार्यसीमा. सहावा पॉईंट आहे निवाड्याविरुद्ध दाद मागणे किंवा न्याय मागणे. चौथा फरक आपल्याला दिला होता व्यापारी बँका किंवा व्यावसायिक बँका आणि मध्यवर्ती बँक यातील फरक. पहिला पॉईंट आहे अर्थ. पहिल्यांदा अर्थामध्ये तुम्ही अर्थ लिहू शकता, व्याख्या लिहू शकता. 2 नंबर पॉईंट आहे चलनाची छपाई. व्हिडिओ पॉज करून तुम्ही उत्तरे लिहून घ्या. तिसरा पॉईंट आहे ठेवींची स्वीकृती. चौथा पॉईंट आहे कर्जे. पाचवा पॉईंट आहे मालकी. सहावा पॉईंट आहे संख्या. आता आपण घेऊया पुढचा प्रश्न क्रमांक 5. तर प्रश्न क्रमांक 5, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. कोणतेही 2 8 मार्क आहेत. तुम्हाला इथे 2 उत्तरे लिहायचे आहेत फक्त. 3 उत्तर प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत आणि 4 मार्काला एक प्रश्न आहे. तर हे 3 प्रश्न पाहून घ्या, वहीमध्ये लिहून घ्या व्हिडिओ पॉज करून. आपण यांची उत्तरे एक लगेच पाहूया. प्रश्न क्रमांक 5 याची उत्तरे मी तुम्हाला दाखवत आहे. मी तुम्हाला फक्त पॉईंट सांगणार आहे, उत्तरे तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता. बघा, 4 मार्कासाठी आहे 6 पॉईंट सह स्पष्टीकरण लिहिणं आवश्यक आहे, कारण आपल्याला जास्तीत जास्त मार्क पाडायचे आहेत. 4च मार्क आहे, 4च पॉईंट लिहून स्पष्टीकरण लिहू नका, जास्तीत जास्त पॉईंट लिहा आणि जास्तीत जास्त स्पष्टीकरण लिहा. उद्योजकाची वैशिष्ट्ये 6 वैशिष्ट्ये तुम्हाला दिसत आहे. बौद्धिक क्षमता, भविष्यातील दूरदृष्टी, कठोर परिश्रम, तांत्रिक ज्ञान, संज्ञापन कौशल्ये, उच्च आशावादी. चला, दुसरा प्रश्न होता आपल्याला ग्राहकांचे विविध अधिकार आणि हक्क स्पष्ट करा. तर ते हक्क आणि अधिकार आपण आता पाहूया. बघा, ग्राहकांचे अधिकार 6 अधिकार दिसत आहेत. सुरक्षिततेचा अधिकार, माहितीचा अधिकार, वस्तू किंवा सेवा निवडीचा अधिकार, ग्राहकांचे ऐकून घेण्याचा अधिकार, ग्राहक शिक्षणाचा अधिकार, प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार. हा झाला दुसरा प्रश्न. आपण आता तिसरा प्रश्न पाहूया. व्यवसायाच्या कर्मचाऱ्यांप्रती असलेल्या जबाबदाऱ्या स्पष्ट करा. तर त्या आता जबाबदाऱ्या पहा. कर्मचाऱ्यांप्रती असणाऱ्या 6 जबाबदाऱ्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आपल्याला सांगितले 4 मार्काचा जरी प्रश्न असला तरी 5, 6, 7 मुद्दे लिहा, त्यांचं स्पष्टीकरण लिहा. मार्क जास्तीत जास्त पडण्यासाठी हे करणं गरजेचं आहे. तर साधा मी त्यातले पॉईंट वाचतोय फक्त, तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तरे लिहून घ्या. नोकरीची सुरक्षितता, योग्य मोबदला, आरोग्य व सुरक्षितता उपाय, कामाची सुयोग्य स्थिती, कामगार संघटनांना मान्यता, शिक्षण आणि प्रशिक्षण. तर पाचव्या प्रश्नात 3 प्रश्न विचारलेली होती, त्याची उत्तरे मी तुम्हाला दाखवली आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता. आपण आता पाहूया पुढचा प्रश्न क्रमांक 6.
बरं, प्रश्न क्रमांक 6, पुढील विधाने सहकारण स्पष्ट करा. कोणतेही 2 8 गुण आहेत. इथे तुम्हाला 4च मार्क आहेत, तर तुम्हाला विधानं दिलेली आहेत आणि ती तुम्हाला स्पष्ट करायची आहेत. तर ही 4 उदाहरणे तुम्ही तुमच्या वहीत लिहून घ्या. व्हिडिओ पॉज करा त्यासाठी. आणि आता मी तुम्हाला याची चारही विधानांची उत्तरे एकाखाली एक लगेच दाखवणार आहे. चला तर आपण उत्तरे पाहूया. व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनवरती असणारी सर्व उत्तरे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. बघा, प्रश्न क्रमांक 6 मधील पहिल्याचे उत्तर मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे लिहून घेऊ शकता. दुसऱ्या विधानाचं उत्तर आता तुम्हाला दिसत आहे. पहिला पॉइंट, दुसरा पॉइंट, तिसरा पॉइंट, चौथा पॉइंट. तिसरं विधानचं उत्तर सुरू झालं आहे. तिसऱ्या विधानाचं उत्तर पहा, पहिला पॉइंट आलाय. व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनवरची माहिती लिहायची असेल तर लिहून घेऊ शकता. दुसरा पॉइंट आलाय त्यातला. तिसऱ्या विधानाचं स्पष्टीकरण आपण पाहत आहोत. प्रश्न क्रमांक 6, विधान क्रमांक 3, त्यातील पॉइंट, उत्तरांची पॉइंट्स आपण पाहतोय. व्हिडिओ पॉज करा लिहिण्यासाठी. त्यातील आता प्रश्न क्रमांक 6 मधील विधान क्रमांक 4, त्याचं उत्तर आपण पाहत आहोत. कंपनी आपल्या वस्तू व सेवांच्या विक्रीत वाढ करण्यासाठी विपणनाच्या वेगवेगळ्या कार्याद्वारे प्रयत्न करीत असते. त्यातला पॉईंट क्रमांक 2, पॉईंट क्रमांक 3, पॉईंट क्रमांक 4. आता आपण पाहूया प्रश्न क्रमांक 7. बघा, प्रश्न क्रमांक 7, पुढील प्रश्न सोडवा. कोणतेही 2 आणि गुण आहेत 10, म्हणजे एका प्रश्नाला गुण आहेत 5. तर हे 3 प्रश्न आपल्याला या ठिकाणी या प्रश्नामध्ये आलेले आहेत. 5 मार्कासाठी आपल्याला उत्तर लिहायचं आहे. तर तुम्ही 6-7 मुद्दे त्याचं स्पष्टीकरण 7 मुद्द्यांचं करा किंवा जेवढं जास्तीत जास्त लिहिता येईल त्याप्रमाणे तुम्ही उत्तर लिहा. चला, या तीनही प्रश्नांची उत्तरे आपण आता पाहूया. प्रश्न क्रमांक 7, त्यातला आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर पाहत आहोत. हेनरी फेयोल यांची महत्त्वाची व्यवस्थापनाची 6 तत्वे आपण पाहतोय. तुम्हाला तत्वे दिसत आहेत आणि एक एक पॉईंट आपण घेऊन त्या ठिकाणी आपल्याला स्पष्ट करायचं आहे. कामाच्या विभागणीचे तत्व, अधिकार आणि जबाबदारीचे तत्व, शिस्तीचे तत्व, आदेशातील एकवाक्यतेचे तत्व. त्यासाठी आकृती तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. योग्य दृष्टिकोन कसा पाहिजे, अयोग्य कसा आहे. पाचवा पॉईंट आहे निर्देशनातील एकवाक्यतेचे तत्व, सामूहिक हितापेक्षा वैयक्तिक हिताला दुय्यम स्थान देणारे तत्व. आता त्यात दुसरा प्रश्न होता, त्यामधला सातव्या प्रश्नात दुसरा प्रश्न, समाजासाठी विपणनाचे असणारे महत्त्व स्पष्ट करा. तर पहा, ते महत्त्वाचे पॉइंट्स पहा आधी. राहणीमानात वाढ, रोजगार पुरवठा, 3 वितरण खर्चात घट, 4 ग्राहक जागरूकता, 5 राष्ट्रीय उत्पन्नात वाढ, 6 ग्राहकांच्या अपेक्षांची पूर्तता. प्रश्न क्रमांक 7, त्यातला तिसरा प्रश्न होता गोदामाची कार्य स्पष्ट करा. तर गोदामाची कार्य आपण पाहत आहोत.
पहिला आहे मालाची साठवण, 2 किंमत स्थिरीकरण, 3 जोखीम पत्करणे, 4 वित्त पुरवठा, 5 वर्गवारी आणि प्रतवारी, 6 वाहतूक. तर हे सातव्या प्रश्नातलं तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपण पाहिले. आपण आता शेवटचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 8. प्रश्न क्रमांक 8, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. दीर्घोत्तरी प्रश्न, कोणताही एकच लिहायचा आहे. 8 मार्क आहेत, म्हणजे इथे तुम्हाला अर्थ, व्याख्या, 8-10 पॉईंट, त्याचं स्पष्टीकरण एवढं काही लिहिणं आवश्यक आहे. तर इथं पहिला प्रश्नाचा एक नमुना आपण पाहूया. विमा म्हणजे काय, अर्थ व्याख्या लिहा. विम्याची तत्वे आहेत, 7 तत्वे आपल्या सर्वांना माहिती आहेत. ती तत्व स्पष्टीकरण लिहा, उदाहरण सांगा छानपैकी. अशा प्रकारे व्यवस्थित सर्व तत्वे स्पष्ट करा. 8 पैकी 8 मार्क आपल्याला मिळू शकतात. तर 1 मार्क कमी पडेल, फार तर फार 7 पडतील, परंतु आपण 7, 7.5, 8 आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला आपण याची उत्तर आपण पाहूया लगेच. बघा प्रश्न क्रमांक 8 मधला पहिला प्रश्न होता विमा, विम्याची तत्वे. पहिला पॉईंट हा बघा, अ अर्थ पहा, अर्थ लिहिलेला आहे, त्याच्यानंतर खाली व्याख्या दिलेली आहे, नंतर ब पॉईंट मध्ये विम्याची विविध तत्वे दाखवली आहेत. याच प्रकारे तुम्हाला उत्तर लिहायचं मित्रांनो. विम्याची पॉईंट्स अगोदर लिहून काढा, नाहीतर एक एक पॉईंट घेऊन मी स्पष्टीकरण लिहिलं तरी काही हरकत नाहीये. आता बघा 7 तत्व कोणती आहेत? परमोच्च विश्वासाचे तत्व, 2 विमाहिताचे तत्व, 3 नुकसान भरपाईचे तत्व, 4 प्रत्यासन तत्व, 5 योगदानाचे तत्व, 6 नुकसान कमी करण्याचे तत्व, 7 सर्वसाधारण कारण तत्व. आता आठव्या प्रश्नातला दुसरा प्रश्न होता आपला, तो आपण पाहूया, त्याचे उत्तर पाहूया. विपणनाची कार्ये सविस्तर स्पष्ट करा. बघा विपणनाची भरपूर कार्ये या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. व्हिडिओ पॉज करून तुम्हाला लिहायचं असेल तर लिहून घेऊ शकता. विपणनाची कार्ये पुढील प्रमाणे आहेत. असं प्रास्ताविक वाक्य लिहा, समारोपाचं वाक्य लिहा, छान मांडणी करा. पहिलं पॉईंट आता कार्य बघतोय आपण, बाजारपेठ संशोधन, 2 मालाची खरेदी व एकत्रीकरण, बाजारपेठेचे नियोजन, उत्पादन विकास, प्रमाणीकरण व प्रतवारी, परिवेष्टन संवेष्टन व लेबलिंग, सातवं मुद्रीकरण, त्यालाच आपण ब्रँडिंग असं म्हणतो, ट्रेडमार्क वगैरे आपण त्यामध्ये वापरत असतो. आठवा पॉईंट ग्राहक सहाय्यक सेवा, 9 नंबरचा पॉईंट वस्तूंची किंमत निश्चिती. बघा 8 पॉईंट आहे पण उत्तर अर्थ व्याख्या लिहून उत्तर आहेत तेवढी. 10वा पॉईंट आहे विक्रय वृद्धी यंत्रणा. तर अशा प्रकारे हे उत्तर तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे आणि प्रास्ताविकची ओळ जशी लिहिली तशी समारोपाची ओळ लिहा. विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना नक्की व्हिडिओची Link शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब चॅनल केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला कोणता हवा आहे हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. आपल्या कमेंटची मी वाट पाहत आहे.
Thanks for watching my video. विद्यार्थी मित्रांनो, माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांना व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा, पाठवा, त्यामुळे त्यांनासुद्धा माझे सर्व व्हिडिओ पाहता येतील. माझे असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर ज्यांनी चॅनल SUBSCRIBE केलेला नाही त्यांनी चॅनल SUBSCRIBE करा, ऑल वर क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एका विशेष अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.